खुद्द देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मौनी अमावस्येनिमित्त प्रयागराज संगमात पवित्र कुंभस्नान केलं. त्यावेळी त्यांच्यासोबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे देखील होते. यावेळी त्यांनी गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम असलेल्या त्रिवेणी संगमापर्यंत बोटीनं प्रवास केला. नदीत गुडघ्यापर्यंत उभे राहून प्रार्थना करत रुद्राक्षांच्या माळा हातात धरून मंत्राचा जप केला आणि त्यानंतर त्यांनी त्रिवेणी संगमात पवित्र अमृत स्नान केलं. तब्बल 144 वर्षांनी येणारा हा mahakumbh mela यंदा विविध कारणांमुळे चर्चेत राहिला. मग ती चेंगराचेंगरीची घटना असो व कुंभमेळ्यातील नागा साधूंचे चित्र विचित्र अवतार आणि त्यामागच्या रंजक आध्यात्मिक कथा असो. पण मंडळी, कदाचित तुम्हाला प्रश्न पडला असेल की भारतात हा कुंभमेळा हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज, नाशिक अशा विविध 4 ठिकाणी दर 4 वर्षांनी होतो. अंगाला राख लावलेले हे विचित्र विचित्र वेशातले नागासाधू केवळ या कुंभमेळ्यासाठीच एकत्र येतात. पण कुंभमेळा झाल्यानंतर मात्र त्यांची कुणालाच आठवण होत नाहीये. त्यांचं वास्तव कुठं असतं हेही कुणाला माहिती नसतं. मग कुंभमेळ्यानंतर हे नागासाधू नेमके जातात तरी कुठे? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. अंगावर कमीत कमी कपडे, डोक्यावर लांबच्या लांब केसांच्या जटा, अंगाला फासलेली राख, गळ्यात आणि हातात भल्या मोठ्या रुद्राक्षांच्या माळा, हातात शंख, त्रिशूळ आणि कधी कधी डमरू आणि बम बम भोले म्हणत शंकराचा जयघोष असा एकंदरीत कुंभमेळ्यातील नागा साधूंचा अवतार असतो. ते लोकांना फक्त कुंभमेळ्यातच दिसतात. कधी त्यांची भाषा समजते तर कधी समजतही नाहीये. असं असलं तरी आपल्याच धुंदीत असणारे हे नागा साधू प्रत्येक कुंभमेळ्यादरम्यान लोकांचं विशेष आकर्षण ठरतात. कोणताही मनुष्य जन्माला येताना विवस्त्रच असतो. त्यामुळं निसर्गाने आपल्याला जसं जन्माला घातलंय तेच रूप स्वीकारून तसंच आयुष्यभर राहायचं अशी या नागासाधूंची धारणा असते. त्यामुळंच हे साधू कधीच अंगावर कपडे परिधान करत नाहीयेत. मग ऊन, वारा, पाऊस असा कोणताही ऋतू असू द्यात, या साधूंना कपड्यांची आवश्यकताच भासत नाहीये. शिवाय हे साधू सदैव शिवाची आराधना करत आणि योग साधना करत असतात. महादेव मात्र सदैव अंगाला स्मशानातील राख लावून वावरत असतो. त्यामुळं शंकराप्रमाणेच नागासाधूंचा देखील वावर असतो आणि अशाच कडक साधनेमुळं या नागासाधूंना सिद्धी प्राप्त झाली असल्याचं बोललं जातं. आपलं सांसारिक जीवन सर्व इच्छांचा त्याग करून निसर्गाच्या सर्व आव्हानांचा सामना करत आध्यात्मिक साधना करणं आणि सिद्धी प्राप्त करून घेणं हेच त्यांचं उद्दिष्ट असतं. आणि विशेष म्हणजे या नागासाधूंना नागा बनण्यासाठी 6 वर्षाहून अधिकचा काळ कठोर तपश्चर्या करावी लागते. नागा गुरूंकडून 5 देवांची दीक्षा घ्यावी लागते आणि फक्त कुंभमेळ्यातच ते एकत्र येऊन लोकांमध्ये मिसळतात. याच कुंभमेळ्यात त्यांची नागा बनण्याची प्रक्रिया सुरू होते आणि इथंच शंकराचार्य आणि काही साधू संतांच्या आखाड्यातून त्यांना नागा साधू म्हणून पदवी देखील मिळते. कुंभमेळ्यानंतर हे सर्व नागा साधू काशीला जातात. तिथं जाऊन विश्वनाथाचं दर्शन घेतात आणि होळीच्या दिवशी स्मशानात चितेच्या राखेची धुळवड खेळतात.
या राखेत स्वतःला माखून घेतात आणि त्यानंतर हे नागा साधू आपापल्या प्रवासाला निघून जातात. मात्र एकदा कुंभमेळा झाला की या लोकांची समाजाशी असलेला सर्व संपर्क तुटतो. त्यांना त्यांची ओळख सांगण्याची देखील परवानगी नसते. हे लोक कोणत्याही वाहनांचा वापर न करता फक्त पायी यात्रा करतात. या प्रवासात ते फक्त डोंगर, दऱ्या आणि जंगलातूनच फिरतात. या दरम्यान ते फक्त फळं, झाडांचा पाला, कंदमुळं, फुलं असे निसर्गातून मिळणारे पदार्थच खातात. त्यांना लोकांकडून भिक्षा मागण्याची परवानगी असते, मात्र ते दिवसातून एकाच वेळेस भिक्षा मागू शकतात. प्रवासादरम्यान हे साधू झाडांच्या खोप्यात, मोठमोठ्या फांद्यांवर किंवा जंगलातच हे लोक मुक्काम करतात. त्यांचं वास्तव मुख्यत्वे डोंगरांमधल्या गुफेत किंवा एखाद्या छोट्याशा झोपडीत असतं. मुख्यत्वे हे लोक हिमालयातील डोंगर दऱ्यांमध्ये, नदीकाठच्या जंगलांमध्ये राहतात. लोकांच्या नजरेस न पडता गुप्त राहून साधना करतात. संपूर्ण भारतात सुमारे 5 लाख नागा साधू आहेत. त्यातले काही समूहाने राहतात तर काही एकट्याने. त्यामुळं त्यांची संख्या एवढी जास्त प्रमाणात असली तरी ते कोणाच्याही नजरेस पडत नाहीयेत किंवा कोणाला ओळख सुद्धा देत नाहीयेत. त्यामुळं कुंभमेळ्यानंतर हे नागा साधू नेमकं कुठं जातात त्यांचा कुणाला स्थांग पत्ता लागत नाहीये. आजारी पडले तरी हे लोक नैसर्गिक औषधांचा वापर करून बरे होतात. आपल्या योग साधनेतून पंचेंद्रियांवर ताबा मिळवतात. हे साधू एकदा आपल्या गुफेत साधनेला बसले की दिवसेंदिवस बाहेर पडत नाहीयेत. तहान भूक विसरून दिवसेंदिवस साधना करतात. आता तुम्ही म्हणाल की हे साधू जर जगाच्या संपर्कातच नसतात तर त्यांना कुंभमेळ्याच्या तारखा आणि ठिकाणं नेमकं कसं कळतं आणि ते बरोबर त्याच ठिकाणी ठरलेल्या दिवशी कसे पोहोचतात? तर त्याचंही उत्तर सांगतो. कुंभमेळ्यात नागा साधूंचे जे आखाडे भरतात त्यात कोतवाल कुंभमेळ्याची तारीख आणि ठिकाण ठरलं की त्याची माहिती देशभरात पसरलेल्या नागा साधूंपर्यंत पोहोचवण्याची सोय करतात. स्थानिक साधूंची एक साखळी तयार होते आणि या साखळीच्या मार्फत ते डोंगर दऱ्या, जंगल आणि गुफांमध्ये राहणाऱ्या नागा साधूंपर्यंत जाऊन माहिती देतात. शिवाय कुंभमेळा हा दर 4 वर्षांनी ठराविक मुहूर्तावर होत असतो आणि नागा साधूंचा ग्रहताऱ्यांचा अभ्यास झालेला असतो. त्यावरून ते मुहूर्त बघू शकतात आणि त्यावरून त्यांना कुंभमेळ्याची माहिती मिळते आणि त्यातूनच नागा साधू प्रत्येक कुंभमेळ्यात एकत्र येतात आणि कुंभमेळा संपला की आपली ओळख विसरून आपापल्या कर्मभूमीत परत जातात. हिंदू धर्मात या नागा साधूंना धर्माचे रक्षक म्हणून देखील मानले जातं. असे हे नागा साधू प्रत्येक कुंभमेळ्याचं विशेष आकर्षण असतात. अशी ही नागा साधूंच्या अस्तित्वाची संपूर्ण कहाणी. नागा साधूंची गोष्ट तुम्हाला नेमकी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.